तर काश्मीरमध्ये अडकलेल्यांसाठी आता helpline number जारी करण्यात आलाय. Maharashtra सरकारकडून helpline number जारी करण्यात आलाय. 02026123371 या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन केलं जात आहे. पहलगाममधल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरच्या विविध भागात अडकलेले Maharashtra तले पर्यटक आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी helpline number आता जारी करण्यात आला. मदतीसाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या 02026123371 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मंत्रालयातले आपत्ती व्यवस्थापन कक्ष संपूर्ण वेळ कार्यरत आहे.
त्यामुळे पुण्याच्या सुद्धा कलेक्टरनी एक नंबर दिला आहे. मलाही या आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करीन की आपणही सगळ्यांनी हा नंबर आपल्याकडे असावा. आपले कोणी नातेवाईक, मित्रपरिवार जर तिथे अडकले असतील तर आपणही या नंबरवरती ताबडतोब संपर्क करावा. पुणे कंट्रोल रूमचा नंबर मी आपल्याला या ठिकाणी सांगेन. मोबाईल नंबर आहे 9370960061. मी पुन्हा सांगतो, 9370960061. आणि लँडलाईन नंबर आहे 02026123371. हा पुणे कंट्रोल रूमचा नंबर आहे. इथंसुद्धा आपण संपर्क करू शकता.